स्वच्छता पंधरवड्यानिमित्त कोरम मॉलमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन. सर्वत्र स्वच्छता पंधरवडा सुरू आहे. याच अनुषंगाने ठाणे महापालिकेच्या वतीने शहरात विविध उपक्रम राबवले जात आहेत. ठाणे बदलतंय हे दृश्य स्वरूपात दिसू लागले असून शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून स्वच्छता दूत, सफाई कामगार, कचरा वेचक काम करीत आहेत. त्यांना मदत करणे ही आपली जबाबदारी असून कचरा वेचक महिलांचे काम कमी करण्यासाठी आपण आपल्या घरातील ओला कचरा, सुका कचरा वेगळा वेगळा करूया. आपल्याला कधी या कचरा वेचक महिला, स्वच्छता दूत रस्त्यात भेटले तर आपण त्यांचा आदर करू, असे वक्तव्य ठाणे महापालिकेच्या स्वच्छता उपक्रमाच्या ब्रँड ॲम्बेसडर अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांनी केले. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत देशपातळीवर स्वच्छता पंधरवडा सुरू आहे. याच अनुषंगाने ठाणे महापालिकेच्या माध्यमातून शहरातील विविध भागात स्वच्छता मोहीम सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून स्वच्छता सेवा दोन हजार चोवीस या सूत्रावर आधारित ठाण्यातील विविध संस्था एकत्र येऊन स्वच्छमेव जयते उत्सव स्वच्छतेचा दोन हजार चोवीस हा कार्यक्रम शनिवारी कोरम मॉल येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, जी जी गोदेपुरे, प्रमुख उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, स्वच्छता निरीक्षक मुकेश नेसवणकर तसेच महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेसमवेत सत्व ठाणे, A R venture, Rohan's era, Agau Pore, Kalankur, स्त्री मुक्ती संघटना, समर्थ भारत व्यासपीठ, काशी कला मंदिर, इंडियन एज्युकेशन सोसायटी, वास्तुशास्त्र महाविद्यालय, श्री मा विद्यालय या संस्था सहभागी झाल्या होत्या. कोरम मॉलने व्हेन्यू पार्टनर म्हणून कार्यक्रम सादर करण्यास जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल कोरम मॉलचे विकास लड्डा यांचे उपायुक्त मनीष जोशी यांनी आभार व्यक्त केले.
आजच्या या कार्यक्रमाचं नाव आहे उत्सव स्वच्छतेचा. हा जो कार्यक्रम आहे उत्सव स्वच्छतेचा, हा स्वच्छता ही सेवा हा जो अभियान आहे केंद्र शासनाचा, जे आपण दिनांक सतरा सप्टेंबर ते दिनांक दोन ऑक्टोबर आपण साजरा करत आहोत, तर त्या अभियानाअंतर्गत एक कल्चरल फेस्टिवल म्हणून आज इथे याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता तुम्ही विचार कराल की कचरा आणि कल्चरल फेस्ट ह्याचा काय संबंध आहे? या कार्यक्रमाची हीच खासियत आहे, कारण की या कार्यक्रमात समाजातला जो वर्ग आहे जो सर्वात जास्त स्वच्छता करतो पण तो आपल्याला दिसत नाही, असा वर्गाचा आज हा आपण सन्मान करायचा आपण प्रयत्न केलेला आहे. मग ते आमचे सफाई कामगार असतील, आमच्या कचरा वेचक बहिणी असतील, सिग्नल शाळेत शिकणारे गरीब विद्यार्थी असतील, तर ही सगळी जी मंडळी आहे, हा जो समाजातला जो माझ्या मतेने सगळ्यात महत्वाचा जो वर्ग आहे, तर तो आपल्या सगळ्यांना स्वच्छतेचा महत्व पटवण्यासाठी कल्चरच्या माध्यमातून त्यांनी हा आज हा प्रयोग केलेला आहे आणि आपण बघता आहे की याला मोठ्या प्रमाणावर रिस्पॉन्स भेटत आहे.
एक गोष्ट आवर्जून मी सांगतो, या कार्यक्रमासाठी आपल्या शहराचे सन्माननीय खासदार श्री नरेश म्हस्के साहेब, ठाणे महानगरपालिकेचे आमचे आयुक्त, कमिशनर साहेब यांचा आपल्याला खूप हेल्प भेटलेली आहे, सहभाग भेटलेला आहे. तसेच सर्व लोकप्रतिनिधी, सन्माननीय आमदार, सन्माननीय एम एल सी सगळ्यांचा आपल्याला योगदान भेटलेलं आहे आणि परिणामी आज आपण एवढा सुंदर कार्यक्रम आपल्याला आयोजित करता आला. एक गोष्ट मी आवर्जून सांगतो की आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी स्वच्छतेवर सगळ्यात जास्त भर दिलेला आहे, ज्यांच्या संकल्पनेतून अख्ख्या राज्यात डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे, त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे आणि it is a hundred percent success.
Sir, स्वच्छता हे आता आपलं पण सगळ्यांचं कर्तव्य आहे, तर नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना माझं एकच आव्हान आहे, कृपया आपल्या कचऱ्याचे वर्गीकरण करा, कारण की जर तुम्ही कचऱ्याचं वर्गीकरण केलं तर ऐंशी टक्के कचरा विल्हेवाटीचा प्रश्न सुटून जातो. म्हणून कचरा सुका आणि ओला कचरा कृपया वर्गीकरण करा.